नमस्कार. आपण अनेकदा बद्धकोष्ठतेसारख्या सामान्य समस्येकडे ठीक आहे, होत राहतं असं म्हणून दुर्लक्ष करतो, नाही का? पण विचार करा, जर हीच समस्या भविष्यातल्या काही मोठ्या आजारांचं पहिलं पाऊल असेल तर? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण शरीराच्या आत सुरू असलेल्या एका अशाच खोल प्रक्रियेबद्दल जाणून घेणार आहोत. आणि ही सगळी मौल्यवान माहिती आपल्यापर्यंत पोचवल्याबद्दल डॉक्टर समर्थ देशमुख यांचे खूप खूप आभार. चला तर मग या विषयाच्या मुळाशी जाऊ. जरा विचार करा, जी गोष्ट आपल्याला फक्त पोटाची एक छोटीशी अडचण वाटतेय, ती खरं तर आपल्या हाडांच्या आणि मेंदूच्या आरोग्याशी थेट जोडलेली असेल तर? हाच प्रश्न या संपूर्ण विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे आणि हा आपल्याला शरीराकडे एका पूर्णपणे नव्या नजरेने बघायला भाग पाडणार आहे. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण आतड्यांच्या पलीकडचं जग बघणार आहोत. मोठे आतडे आणि हाडांचा नेमका काय संबंध आहे, आतड्यांना दुसरा मेंदू असं का म्हणतात, या सगळ्यामुळे शरीराच्या ऱ्हासाची एक साखळी कशी सुरू होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, या शरीराच्या मुळावर उपचार कसे करायचे, हे आपण एक एक करून समजून घेऊया.
चला, आपल्या प्रवासाच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. इथे आपण आयुर्वेदाच्या त्या मूलभूत संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, ज्यावर ही संपूर्ण थिअरी उभी आहे. ही संकल्पना आपल्याला आपल्याच शरीराकडे पाहण्याचा एक अगदी वेगळा दृष्टिकोन देईल. आयुर्वेदात कला नावाची एक भन्नाट संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं शरीर म्हणजे एक घर आणि प्रत्येक अवयव म्हणजे एक खोली. तर कला म्हणजे त्या खोलीच्या भिंती. पण ह्या साध्या भिंती नाहीत, या अशा इंटेलिजंट भिंती आहेत ज्या ठरवतात की खोलीत काय यायला पाहिजे आणि काय बाहेर जायला पाहिजे. म्हणजेच कला हा फक्त एक पडदा नाहीये, तर प्रत्येक अवयवाची बुद्धिमत्ता सांभाळणारा एक जिवंत इंटरफेस आहे.
आता ही स्लाइड नीट बघा, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. 12व्या शतकात आचार्य डल्हन लिहून गेले आहेत की जी कला मोठ्या आतड्याचं कार्य सांभाळते, तीच कला आपल्या हाडांचं कार्यसुद्धा सांभाळते. याचा अर्थ काय? फंक्शनल लेव्हलवर मोठ्या आतड्याचा पडदा आणि हाडांचा पडदा एकच आहेत. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. ते पुढे असेही म्हणतात की जी कला लहान आतड्याचं काम बघते, तीच कला आपल्या मज्जासंस्थेचं, म्हणजे आपल्या नर्व्हस सिस्टमचं काम बघते. म्हणजे विचार करा, आपल्या पचन संस्थेचा थेट संबंध आपल्या मेंदू आणि नसांशी आहे. हे किती अविश्वसनीय आहे!
तर आता या पहिल्या आणि अत्यंत महत्त्वाच्या कनेक्शनबद्दल बोलूया. मोठे आतडे आणि हाडं. आयुर्वेदाची ही हजारो वर्ष जुनी संकल्पना आजचं मॉडर्न सायन्स कसं मान्य करतंय हे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. आयुर्वेदानुसार याचं मूळ कारण आहे वातदोष. वात म्हणजे काय? सोप्या भाषेत शरीरातील हालचाल आणि कोरडेपणा सांभाळणारी ऊर्जा. जसं जास्त वाऱ्यामुळे झाडं सुकतात, कोरडी पडतात, तसं शरीरात वात वाढला की कोरडेपणा वाढतो. आणि मोठे आतडे आणि हाडं ही दोन्ही वाताची मुख्य घरं आहेत. त्यामुळे जेव्हा मोठ्या आतड्यात बद्धकोष्ठतेमुळे वाताचा कोरडेपणा वाढतो, तोच कोरडेपणा थेट आपल्या हाडांमध्ये पसरायला लागतो.
आता ही सारणी बघा. ही खरं तर सगळा खेळ स्पष्ट करते. दोष, कार्य, मायक्रोबायोमची भूमिका, अगदी आजारांपर्यंत प्रत्येक पातळीवर मोठे आतडे आणि हाडांमध्ये किती साम्य आहे पहा.
जेव्हा मोठ्या आतड्यात विबंध म्हणजे बद्धकोष्ठता होते, तेव्हा हाडांमध्ये सौशिर्य म्हणजे ती पोकळ ठिसूळ व्हायला लागतात. म्हणजेच काय, आतड्यातील बद्धकोष्ठता आपल्या हाडांना आतून पोखरण्यास सुरुवात करते. हा संबंध इतका थेट आहे.
बरं, हे झालं आयुर्वेदाचं म्हणणं, पण आजचं विज्ञान काय म्हणतं? तेही हेच सांगतंय. आपल्या मोठ्या आतड्यातले चांगले बॅक्टेरिया व्हिटॅमिन K2 तयार करतात, जे कॅल्शियमला हाडांपर्यंत पोचवण्यासाठी एखाद्या ड्रायव्हरसारखं काम करतं. इतकंच नाही, तर हेच बॅक्टेरिया SCFA नावाचे काही खास घटक तयार करतात, जे हाडांची झीज थांबवतात. म्हणजे पुढच्या वेळी हाडांच्या आरोग्याचा विचार करताना फक्त कॅल्शियम नाही, तर आपल्या आतड्यांचाही विचार करावा लागेल.
ठीक आहे, तर मोठ्या आतड्याचा आणि हाडांचा संबंध तर आपल्या लक्षात आला, पण कहाणी अजून बाकी आहे. आता आपण त्या दुसऱ्या सुपर हायवेबद्दल बोलणार आहोत, जो आपल्या लहान आतड्याचं आरोग्य थेट आपल्या मेंदू आणि नर्व्हस सिस्टमशी जोडतो. आता ही स्लाइड बघा. हा आकडा पाहून तुम्हालाही धक्का बसेल. 95%. आपल्या शरीरातलं 95% सिरोटोनिन, ज्याला आपण हॅपी हॉर्मोन म्हणतो, जे आपला मूड, आपली झोप, आपलं सगळं काही ठरवतं, ते मेंदूत नाही तर आपल्या आतड्यात तयार होतं. या एका गोष्टीवरूनच आतड्यांचा आपल्या मानसिक आरोग्यावर किती खोलवर परिणाम होतो हे स्पष्ट होतं.
तर मग आतड्यातली समस्या मेंदूपर्यंत पोहोचते तरी कशी? त्याला म्हणतात लीकी गट ते लीकी ब्रेन पाथवे. होतं काय की जेव्हा आतड्यांची भिंत म्हणजे आपली कला कमकुवत होते, तेव्हा न पचलेले विषारी घटक रक्तात मिसळतात. यामुळे पूर्ण शरीरात एक प्रकारची सूज येते. ही सूज हळूहळू मेंदूच्या संरक्षक कवचालाही कमजोर करते आणि मग हे विषारी घटक थेट मेंदूत घुसून आपल्या मेंदूच्या पेशींना म्हणजेच न्यूरॉन्सना नुकसान पोहोचवायला सुरुवात करतात.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की हे कनेक्शन कसं काम करतं, पण जर याकडे दुर्लक्ष केलं तर काय होतं? आता आपण याच्या गंभीर आणि दीर्घकालीन परिणामांबद्दल बोलणार आहोत. हा ह्या विश्लेषणाचा कदाचित सर्वात महत्त्वाचा भाग आहे.
ही स्लाइड खरं तर या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा आहे. बघा, ज्याला आयुर्वेद अस्थिक्षय म्हणतो तोच आजचा ऑस्टिओपोरोसिस आहे. कंपवात म्हणजेच पार्किन्सन्स रोग, स्मृतिभ्रंश म्हणजे अल्झायमर. विचार करा, पार्किन्सन्स, अल्झायमरसारख्या गंभीर आजारांची मुळं आपल्या आतड्यांमध्ये असू शकतात. ही किती मोठी गोष्ट आहे.
इतकं सगळं ऐकून घाबरून जाऊ नका, कारण जिथे समस्या आहे तिथे समाधानही आहे. आणि आयुर्वेदाचं सौंदर्य यातच आहे की तो फक्त लक्षणांवर काम करत नाही, तो थेट रोगाच्या मुळावर म्हणजेच आपल्या आतड्यांवर उपचार करण्यावर भर देतो. पण इथे एक इंटरेस्टिंग प्रश्न उभा राहतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे वातामुळे आलेला कोरडेपणा. मग त्यावर उपचार म्हणून कडू आणि कोरड्या वनस्पती का वापरायच्या? हे तर उलट वाटतंय, नाही का?
हा प्रश्न आयुर्वेदाच्या उपचारांमागची जी सूक्ष्म विचारसरणी आहे ती आपल्यासमोर आणतो.
याचं उत्तर तिक्त क्षीर बस्ती या अप्रतिम उपचार पद्धतीत दडलं आहे. यात कडू वनस्पती वापरतात, कारण कडू चवीचं आणि हाडांचं एक नैसर्गिक नातं आहे. ती थेट हाडांवर काम करते. पण त्यांचा कोरडपणा कमी करण्यासाठी त्यांना दूध आणि तुपासारख्या स्निग्ध पदार्थांसोबत वापरलं जातं. आणि बस्ती म्हणजे एनिमाद्वारे हे औषध थेट मोठ्या आतड्याच्या माध्यमातून हाडांपर्यंत पोचवलं जातं. म्हणजे रोगाच्या मुळावर थेट मुळावाटे उपचार. किती सुंदर लॉजिक आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सारांश अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. आपल्या सांगाड्याचं आणि आपल्या नर्व्हस सिस्टमचं आरोग्य आपल्या आतड्यांच्या आरोग्याशी अतूटपणे जोडलेलं आहे. जर आपण आपल्या शरीराचं मूळ म्हणजे आतडे निरोगी ठेवलं, तर त्याच्या फांद्या म्हणजे आपली हाडं आणि मेंदू आपोआपच सुरक्षित राहतील.
आणि जाता जाता एक प्रश्न मी आपल्या सर्वांसाठी सोडून जात आहे. काय असं असू शकतं की हाडांच्या आणि मेंदूच्या आरोग्याचं भविष्य जे आपण मोठ्या मोठ्या औषधांमध्ये आणि उपचारांमध्ये शोधतोय, ते खरं तर अगदी आपल्या डोळ्यांसमोर आपल्याच आतड्यांमध्ये लपलेलं आहे? यावर विचार नक्की करा.
आणि हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी. तर लक्षात ठेवा, आपलं शरीरच आपलं सगळ्यात मोठं गाईड आहे. त्याचं ऐका आणि निरोगी राहा.